आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट पण चविष्ट बनणारी कर्टुल्याची भाजी अतिशय सोप्या पद्धतीने. चला तर मग याची रेसिपी पाहूया. कर्टुल्याची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो कर्टुले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कर्टुल्यांना अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे, एक छोटा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही, कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत कट केलेले कर्टुले. त्यांना देखील तेलावरती एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. कर्टुले एक मिनिटभर परतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार एक छोटा चमचा मीठ. मिठाला देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून चार मिनिटं आपल्याला भाजी वाफवून घ्यायची आहे. मध्ये एकदा झाकण काढून भाजीला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी कढईच्या तळाला लागणार नाही आणि सर्व बाजूने भाजी छान वाफवली जाईल. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे, एक छोटा चमचा धना पावडर घालायची आहे, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा छोटा चमचा मी येथे सब्जी मसाला वापरलेला आहे. सब्जी मसाला ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरी चालेल. आणि एक छोटा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. सर्व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर मसाल्यांना देखील भाजीबरोबर आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. मसाले मिनिटभर आपले छान परतलेले आहेत. आता यावर पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती दोन मिनिटं भाजीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. भाजीला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
ह्या भाजीमध्ये आपण जराही पाणी वापरलेलं नाही, अगदी स्वतःच्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी देखील छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एका डिशमध्ये खाण्यासाठी सर्व करायची आहे. ही भाजी अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, चवीलाही ती अगदी भन्नाट लागते. तुम्ही देखील अशाच प्रकारे मसाला करटुली नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.